आमदार सुहास बाबर करणार यांना सहकार्य. गारडीच्या माळरानावर नंदनवन फुलवण्यासाठी अनेक वर्षांपासून प्रयत्न करत असलेल्या ग्रामीण भागातील उद्योजक फिरोज शिकलगार यांच्या मेहनतीचे आमदार सुहास बाबर यांनी कौतुक केले आहे. उद्योजक फिरोज शिकलगार यांच्या कंपनीकडून शेकडो हातांना काम मिळणार आहे. या व्यवसायातील उत्कर्षासाठी आमदारांनी सहकार्याची हमी दिली आहे. निमित्त होतं HF Printpack कंपनीचे भूमिपूजन समारंभाचे. प्लास्टिक रॅपिंग क्षेत्रातील अग्रगण्य असणाऱ्या HF Printpack या कंपनीच्या विस्तारीकरणाच्या इमारतीच्या भूमिपूजनाचा समारंभ गारडी हद्दीत आमदार सुहास भैया बाबर यांच्या हस्ते संपन्न झाला. या प्रसंगी कंपनीचे व्यवस्थापकीय संचालक फिरोज शिकलगार यांच्यासह कुटुंबीय, गारडी येथील युवा उद्योजक सुशांत बाबर आणि कंपनीतील कर्मचारी वर्ग यांची उपस्थिती होती. या प्रसंगी आमदार सुहास बाबर यांनी सर्वतोपरी मदत करण्यासाठी प्रयत्न केले जातील असे आश्वासन दिले. या प्रकल्पाच्या पूर्णत्वानंतर शेकडो जणांना प्रत्यक्ष अप्रत्यक्षपणे रोजगार उपलब्ध होणार असून येथे उत्पादित केला जाणारा माल देशाबाहेरही निर्यात केला जाणार असल्याची माहिती शिकलगार यांनी दिली आहे. पाहूया उद्योजक फिरोज शिकलगार काय म्हणाले ते.
मी फिरोज गुलमोहम्मद शिकलगार, HF group of इंडस्ट्रीजचा managing director. आमच्या कंपनीची स्थापना HF flex private limited ही 2014 साली आम्ही चालू केली. अतिशय सेकंड हँड मशीन आणून आम्ही या उद्योगाची स्थापना केली. याच्या अगोदर 10 ते 15 वर्ष मी जॉब केलेला आहे महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर. 2014 साली या कंपनीची स्थापना करून 10-11 वर्षापर्यंत, म्हणजे 2025, 11 वर्षापर्यंत आम्ही महाराष्ट्र आणि महाराष्ट्र सोडून बाकीच्या सहा राज्यामध्ये वेगवेगळ्या कंपन्यांचे ब्रांडिंग करून देतो, म्हणजे वरचे प्लास्टिकचे रॅपर बनवून देतो. आत्ता आमच्या या कंपनीमध्ये, HF flex private लिमिटेडमध्ये जवळजवळ 60 ते 70 लोक काम करत आहेत आणि महाराष्ट्राच्या आणि महाराष्ट्राच्या बाहेर सहा राज्यामध्ये आम्ही ह्या मटेरियलचे आम्ही माल बनवून वेगवेगळ्या कंपन्यांना आम्ही पाठवतो आहे. आता आज म्हणजे 21 नोव्हेंबर रोजी आम्ही आमच्या दुसऱ्या कंपनीची भूमिपूजनाचा कार्यक्रम घेतला. ही जी कंपनी आहे ती पॅन इंडियामध्ये आणि शिवाय याचा जो माल बनणार आहे तो भारताच्या बाहेरसुद्धा आम्ही पाठवणार आहोत. या कंपनीची मेन जी एम आहे ते आहे मोठमोठ्या कंपनींचा माल तयार करून देणं, कारण आमची जी जुनी कंपनी आहे ते स्मॉल स्केलमध्ये आहे आणि आत्ता जी कंपनी आहे ही अंदाजे ह्याची गुंतवणूक जी आहे ते 25 कोटीची आहे आणि आमची जुनी जी कंपनी आहे ते 8 ते 10 कोटीचा तो सेटअप आहे.
आता या मालापासून जवळजवळ 150 टनाचे आम्ही इंडियामध्ये आणि इंडियाच्या बाहेरसुद्धा आम्ही माल हा पाठवतो आहे. याच्यामध्ये लागणारे जे आत्ता आमचे कामगार आहेत हे 170 ते 180 लोकांना काम मिळेल आणि अतिशय ग्रामीण भागामध्ये आम्ही हा व्यवसाय इथं चालू केलेला आहे. आमची ही तिसरी कंपनी आहे. आमची HF fruit product म्हणून एक अजून दुसरी आहे. असं सगळं जर मिळून जर गेलं तर जवळजवळ 300 ते 350 लोकं ही आमच्या पुढच्या 4 महिन्यापासून काम करतील आणि या ग्रामीण भागामध्ये एवढा मोठा उद्योग हा उभा राहील. ऑलरेडी आम्ही आहेच याच्यामध्ये, परंतु आमचं असं टार्गेट आहे की 2032पर्यंत 2000 लोकांना कामगार आमच्या इथं काम मिळेल या हिशोबाने आमच्या उद्योगाची वाटचाल चालू आहे.